Hello, good morning. तर स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता वाजलेले आहेत साडेनऊ आणि आमचं सगळं आरामात आरामात चाललं आहे, कारण की आज कोणाला डब्बे नव्हते, सगळेजण गावाला होते तर तिकडूनच आलेले आहेत. तर आमचं सकाळचं चहा बिस्किट वगैरे खाऊन झालेलं आहे आणि बाकीचं काहीच केलं नाही आहे. सकाळचं फक्त पाणी वगैरे भरून झालं तेवढंच काय ते काम. आणि हा आमचा आतंक दादा इथे खेळतोय, तर त्याने आज त्याची घोडागाडी काढून घेतलं नाही, ती इथे आहे. आणि तर म्हटलं आज जरा इकडची एक्स्ट्राची जी साफसफाई आहे ती करून घेऊयात. आज काय कामाला नाही जाणार आहे, तर त्यामुळे आजचा दिवस आहे तर म्हटलं करून घेऊया. आता काय शिवणकामाचा लोडसुद्धा कमी आहे, तर त्यामुळे म्हटलं इथलं बाकीचं जे जास्तीची जी साफसफाई असते ती करून घेऊया. तर त्याच्यासाठीचं हे इकडचं जे सगळं आहे ते मी साफ करून झालेलं आहे. अजून बाकीचं सगळं माझं तसंच आहे. आणि साफसफाई करताना हे आतांचे आम्हाला तीन बॉल भेटले आणि हे आतांचे नुसते गडबड चालू आहे. आणि हे इथे जो हा सगळा पसारा आतल्या खोलीतला तो इथं मी काढून ठेवला आहे. हे देवाचं इथलं पण मला इथलं साफ करायचं आहे थोडंसं, तर त्यासाठीचं तर ते आता इथलं सगळं साफ करून घेते, नंतर आंघोळ्या पांघोळ्या करून घेऊ.
सगळे बॉल दाखवतोय, दिसत नाही बॉल.
दिसत आहे. हे आमच्या आतांचे बॉल आम्हाला कचरा काढताना भेटले. हे सगळे कुठल्या कुठल्या कोपऱ्यात शिरलेले असतात, ते असं असं झाडलं ना की एक एक बाहेर पडतं, बरोबर. आता आमचे दोघांचे पण आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत. आतांसुद्धा इथं नाचतोय, त्याचीसुद्धा तयारी झालेली आहे. पहिलं पूजा करून घेते, भांडी वगैरे घासून ठेवली आहेत आणि देवासाठी फुलं आणि दुर्वासुद्धा आणलेले आहेत. पहिलं पूजा वगैरे आटपून घेतो आणि नंतर जाणार आहोत आम्ही आमचा इथला गणपती बघायला. आज त्याचं विसर्जन आहे, तर म्हटलेलं आज बघून येऊयात. देवापाशी सुंदर अशी पूजा करून झालेली आहे आमची. आणि आमचा आतांग शेठ कुठे लपलाय दाखवा शोधून. दिसलाय दिसलाय, घोड्याच्या कलर सारखेच कपडे घातला नाहीत, होय की नाही? आ दिसला लब्बाड. चला येतो ना फिरायला. अतू ए.
गणपती बघून आत्ताच आलेलं, तिथलं काही शूट फारसं करता आलं नाही, कारण की तिथं कोणीतरी त्या कोणाचं तरी कोणतरी आले होते, तर त्यांचं काय फोटो वगैरे काढणं चालू होतं. मोठे लोक असे कोणतरी होते असतील. तर मग तिथे नमस्कार केलेला, अथांगला एक लाडू मिळाला. <laughs> तर तो अथांगने खाल्ला प्रसाद म्हणून आणि आम्ही आलेलो. तिथून गेलो तो वडापाव आणायला. बरेच दिवसाची माझी इच्छा होती वडापाव खायची. गणपतीला जायच्या आधी आम्ही दोघंच होतो, अथांगचा बाबा आणि मी. तर त्याला आणायला सांगितलं होतं, पण तो काय विसरून येतो. तर त्या दिवशी पाऊस पण होता म्हणून काय मग जास्त मी मनावर घेतला नाही. तर आता म्हटलेलं इतक्या जवळ गेलो आहे गणपती बघायला, तर तिथून घेऊन आलेलं. अथांगसाठी एक चिप्ससुद्धा घेतलं होतं, त्याचा कागद घेऊन आलेली आहे चुलीला लावायला. तर चला आता आम्ही वडापाव खातो.
मला नको.
नकोय तुला, नुसता पाव पाहिजे ना. आता आमचा पाव खातो आणि वडा काढून टाकतो, पण त्यालाच आता वडापाव म्हणतो. हो ना बाबडी माझी सोनू किती. अथांगने बघ, हां आता ना आमचा अथांग मोबाईलवर कस कसली गोष्ट बघत होता
मी कोण वाघोबाची.
आणि मग तो कसा घाबरला. हो आता कोल्होबाची आणि वाघोबाची गोष्ट बघत होता, तेव्हा आता आमचा कसा घाबरला. हो असा घाबरला आमचा बाय.
कसलं घाबरलो मी
कसला घाबरलास, एवढा कसा घाबरलास?
एवढा नाही तर काय.
हो. तर घरातली सगळी कामं आवरली, सगळी म्हणजे दुपारपर्यंतची जी होती ती आवरली. भांडी कपडे झाले, इथं होते काल घातलेले ते सगळे काढले, घड्या घालून ठेवल्यात. साड्या वगैरे अजून सेट करायच्या आहेत, पण बाकीचं सगळं थोडंफार आवरलं नाही. आता भरपूर असा कंटाळा आला आहे, काय सांगावं. आता जेवतो, अथांगला आधी भरवते, नंतर जेवते, जरा वेळ आराम करते, नंतर तांदूळ साफ करायला बसायचं आहे. बघूया. तर आत्ता माझा आराम वगैरे करून झाला आणि मी बसलेले आहे इथे तांदूळ साफ करायला, कारण हे इथे एवढे तांदूळ आहेत, ह्या पिशवीतसुद्धा आहेत. ही पिशवी आज सकाळी गावावरून आणलेली आणि हे गणपतीच्या आधीच आणलेले होते, पण ह्यामध्ये पडलेले आहेत पाखरं. हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा पाखरं म्हणजे टोके, छोटे छोटेसे किडे, हे बघा असे. तर त्याच्यामुळे ते तांदूळ खराब होणार, म्हणजे ते पोखरून खाणार, तर त्याच्यासाठी ते साफ करायचे आहेत. तर वेळ मिळाला नव्हता मला. तर हे असं काढून घेते ह्याच्यात आणि ह्याच्यात हे सगळे घोळून काढेन.
आता ह्याच्यात घोळायला का घेतले तर आता समजा बाहेर काय आता घेता येत नाही, बाहेर पाऊस पडतोय त्याच्यामुळे, आणि इथे जर घेतलं तर त्यातले हे जे पाखरं आहेत म्हणजे टोके आहेत हे ते सगळीकडे घरभर पसरतील, म्हणून या अशा मोठ्या टपात घेतलेत म्हणजे जेणेकरून ते असे खालीच राहतील. तर त्यासाठी हे असे एक एक चाळून वगैरे घेईन मी थोडे थोडेसे असे. बाकी काही घाण नाही आहे, रेशनचे तांदूळ आहेत पण स्वच्छ आहेत, फक्त हे टोके पडलेत त्यांचाच प्रॉब्लेम, कारण ते लवकर साफ नाही केले तर मग ते तांदूळ सगळं पोखरून खातील. आणि गणपतीच्या आधी काय करायला मला टाईम नव्हता कामाचा लोड असल्यामुळे, म्हणून ते तसेच राहिले. तर आता हे सगळे आहेत ते साफ करून घेते पहिले. आता बरोबर पाच वाजलेले आहेत आणि मी माझं इथलं सगळं काम थांबवलेलं आहे, कारण की अथांग पण मध्ये मध्ये उठतोय रडत रडत. तर आता इथलं घरातलं सगळं केर कचरा वगैरे आवरायला लागेल आणि अथांगचंसुद्धा मग फ्रेश होणं वगैरे सगळं बरंच काय काय असेल, बाकीचे पण कामं बरीच बाकी आहेत. तर ही जी एक गोणी आहे ती साफ करायची राहिलेली आहे. ही टाकी जी होती आणि हा एक डब्बा जो आहे तो अर्धा होता, असे सगळे साफ केले आणि ते एवढे तांदूळ ह्या एका बाट बादलीत आणि ह्या डब्यात एवढे राहिले. आता बाकीचं इथलं झाडून पुसून घेते, बाकीचं हे राहिलं ते बघू दोन दिवसांनी नंतर टाईम मिळाला रविवारी वगैरे तर करून टाकेन. चला चहाचा टायमिंग झालेला आहे आमचा आणि आमच्याकडे आज चहाला आहे. बाबा तुझं बिस्किट पुडा दाखव. स्वतः स्वतःचा पार्लेजीचा पुडा आहे की नाही. आणि आता मी एक मला पण दिलं. दिसतोय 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 काय माझं बाळ छान आहे. आपण सांग चहा प्यायला या म्हणा, येत नाही आपण असेच म्हणायचं असतं तरी पण चहाला या म्हणा. हे चहा सांगशील तुझे. चला.
सानन.
त्यानंतर मी इथे लागलेली होती रात्रीच्या जेवणासाठी. जेवणाला स्टार्ट केलेलं होतं, आमटी झाली होती, भाजीसुद्धा टाकत होते, भात पण झालेला होता. आणि इथे आमचा अथांग अभ्यास करत बसलेला. आता अथांगला आमचा खूप छान छान असा अभ्यास येतो, फक्त मन लावून केलं पाहिजे. आणि त्यानंतर बघा इथे मी इथे पुन्हा तयार झाले होते. तर माझं जेवण वगैरे सगळं झालं होतं आणि मला जायचं होतं जिन्सासाठी डीमार्टला. तर त्यासाठी आम्ही तयार झालो होतो आणि त्यानंतर आम्ही आलो. तिथलं काही शूट फारसं के केलेलं नाही अजिबातच म्हणाल तर. आणि इथे आमचे जिन्नस आणलेली बॅग ही अशीच ठेवलेली होती. अथांग आमचा फुग्यासोबत खेळत होता. असं आमचं गुणी बाळ आहे. आणि आतलं सगळं आवरलेलं होतं, सोनूने ओटा वगैरे खूप स्वच्छ करून ठेवलेला होता. जेवायला थोडा वेळ होता तर म्हटलेला हा सगळा जो जिन्नस आहे तो लावून घेऊयात.
अथांगलासुद्धा आम्हाला या कामात खूप अशी मदत करायची असते. तर हे झाल्याच्यानंतर आमची जेवणं वगैरे झाली आणि माझं कूट बाळ मला इथे लादी पुसायला अशी मदत करत होतं. तर असा होता माझा आजचा दिवस आणि असा हा व्लॉग. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा मला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.